माझे नाव आकाश विजय गोसवाडे. मी राहणार सावरगाव, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर. मला बी- भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हजार रुपयाचा लिफाफा आणून दिलेला आहे. तरी मी आम्ही आपल्या मताने मी कोणाला मत विकू शकत नाही. आम्ही कोणाला पण मत करू आणि यांनी आम्हाला न कळता न चुकता आम्हाला आमच्या हातामध्ये हा कार्ड आणून दिला आहे. ह्याच्यामध्ये अशाप्रमाणे या कार्डामध्ये हजार रुपये आहेत. दोन पाच पाचशेच्या नोटा असल्याने आम्ही कोणालाच विकत घेऊ, आम्हाला कोणी पण विकत घेतात, आम्ही कोणाला विकल्या जाऊ नये. ह्या लिफाफा आणून देणारे आमच्या गावचे बी जे पीचे कार्यकर्ता अरुण पाटील नाकाडे आणि त्याच्यावर सहकारी दोन तीन मित्र त्यांचे अरुण पाटील नाकाडे आणि अ, शंकर काळे असे दोन तीन कार्यकर्ते आले होते सकाळा. आणि त्यांनी आम्ही कोणाला मत विकू नये आणि कोणी पण मत विकू नका. आज मत विकतील, उद्या बा महाराष्ट्र विकून टाकतील बंदा.